तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण देशाचा मूड जाणून घेऊयात आणि जाणून घेऊयात की पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार, बंगाल, झारखंड, महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, गुजरात, मध्य प्रदेश आणि उत्तराखंड, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा, उडीसा या राज्यांमधनं इंडिया आघाडी किंवा NDA यापैकी कुणाला सगळ्यात महत्त्वाचा फायदा या 2024च्या लोकसभा निवडणुकांमधनं होऊ शकतो. तर सुरुवात करूयात पंजाब आणि दिल्लीपासनं. तर मंडळी, ही इमेज जी तुम्ही पाहताय ही पंजाब आणि दिल्ली या ठिकाणच्या जागा आपल्याला दाखवते. तर पंजाबमध्ये एकूण 13 जागा आहेत, त्यापैकी इंडिया आघाडीकडे यामध्ये आहेत, तर इंडिया आघाडीकडे 11 जागा जाऊ शकतात, तर असा हा अंदाज वर्तवला जातोय. त्याचबरोबर दिल्लीमध्ये 7 लोकसभेच्या जागा आहेत, त्यापैकी 2 जागा या इंडिया आघाडीकडे. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये केजरीवाल यांचा रोल अत्यंत महत्त्वाचा आहे दिल्ली आणि पंजाबमध्ये, कारण त्यांचं विधानसभेमधलं सरकार हे दिल्ली आणि पंजाबमध्ये आहे. त्यामुळे पंजाबमध्ये ज्या 13 जागा आहेत त्यापैकी 11 जागा ह्या NDAच्या खात्यात जाऊ शकतात, 2 जागा या BJPकडे जाऊ शकतात. त्याचबरोबर दिल्लीमध्ये लोकसभेच्या 7 जागा आहेत, 7 जागांपैकी 2 जागा या इंडिया आघाडीकडे जाऊ शकतात, तर 5 जागा या BJPकडे जाऊ शकतात, असा अंदाज या ठिकाणाहून वर्तवला जातोय. तर मंडळी, उत्तर प्रदेशमध्ये 80 जागा आहेत आणि बिहारमध्ये 40 या लोकसभेच्या जागा आहेत. तर 40 जागांपैकी साधारणतः उत्तर प्रदेशमध्ये ज्या 80 लोकसभेच्या जागा आहेत त्या 80 जागांपैकी इंडिया आघाडीकडे 30 ते 35 जागा जाऊ शकतात, तर BJPकडे 50 ते 55 जागा या BJPला मिळू शकतात, असा हा अंदाज वर्तवला जातो आहे. त्याचबरोबर बिहारमध्ये 40 जागा आहेत, तर त्या 40 जागांपैकी 10 जागा या इंडिया आघाडीकडे जाऊ शकतात, तर BJPकडे 30 जागा जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर मंडळी, उत्तर प्रदेशमध्ये 2019च्या तुलनेमध्ये यावेळेस 4 ते 5 जागांची पिछाडी ही NDA गव्हर्नमेंटला यावेळेस होताना दिसते आहे. तर बिहारमध्ये साधारणतः 3 ते 4 जागांची पिछाडी या ठिकाणाहून दिसते आहे. बिहार आणि उत्तर प्रदेश हे अत्यंत महत्त्वाचे राज्य भाजपसाठी राहिलेल्या आहेत. 2014च्या निवडणुकांमध्ये आणि 2019च्या निवडणुकांमध्ये देखील आपण जर पाहिले, निकाल जर आपण पाहिले तर उत्तर प्रदेश आणि बिहार या दोन राज्यांमधनं भाजपला सगळ्यात मोठं बहुमत हे मिळत आलेलं आहे आणि तशाच पद्धतीचं बहुमत हे 2024च्या निवडणुकीमध्ये देखील मिळावं अशीच अपेक्षा भाजपच्या आणि NDAच्या मित्रपक्षांची आहे. परंतु उत्तर प्रदेशमध्ये साधारणतः 5 ते 6 जागांवरती फटका हा भाजपला बसू शकतो असा अंदाज वर्तवला जातोय. तर बिहारमधनं साधारणतः 3 ते 4 जागांचा फटका हा भाजपला बसू शकतो. साधारणतः एक 8 ते 10 जागा इंडिया आघाडीकडे यावेळेस जास्तीच्या उत्तर प्रदेशमधनं येऊ शकतात. तर बिहारमध्ये साधारणतः 5 ते 7 जागा या इंडिया आघाडीकडे जास्तीच्या या 2024च्या निवडणुकांमध्ये मिळू शकतात. तर मंडळी, पुढचे जे राज्य आहेत तर ते आहेत बंगाल. बंगालमध्ये अत्यंत महत्त्वाचं जे समीकरण आहे ते ममता बॅनर्जी यांचं खूप मोठं वर्चस्व हे बंगालमध्ये पाहायला मिळतं आणि बंगालमध्ये त्यांचं एक अधिकार राज्य आहे असं म्हणायला देखील हरकत नाही. तर ममता बॅनर्जी या बंगालमधनं निश्चितच आपल्या जागांची बढोतरी या ठिकाणी करण्याच्या प्रयत्नात आहेत. आणि बंगालमध्ये जर आपण विचार केला तर साधारणतः 42 जागा आहेत, त्यापैकी 18 जागा या TMC म्हणजेच तृणमूल काँग्रेस यांना 18 जागा मिळू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. तर 2 जागा या काँग्रेसला मिळू शकतात, राष्ट्रीय काँग्रेसला मिळू शकतात, राहुल गांधी यांच्या काँग्रेसला मिळू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. साधारणतः 20 जागांपर्यंत बंगालमध्ये इंडिया आघाडीला जागा मिळतील. आता इंडिया आघाडीमध्ये सध्या तरी ममता बॅनर्जी या नाही आहेत, त्यांनी स्वतंत्र राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु निवडणुकांच्या नंतर त्यांच्या जागा वाढतील असा त्यांना अंदाज आहे आणि जागा वाढल्यानंतर आपली बार्गेनिंग पॉवर वाढणार, यामुळे त्यांनी सध्या एकटं राहत या निवडणुका लढण्याचा विचार केलेला आहे. परंतु एक महत्त्वाची बाब म्हणजे ज्या ठिकाणी तृणमूल काँग्रेसचं वर्चस्व आहे किंवा ज्या ठिकाणी ममता बॅनर्जी यांचं वर्चस्व आहे अशा ठिकाणावरून काँग्रेसने जागा सध्या दिलेले नाही आहेत, उमेदवार काँग्रेसने सध्या दिलेले नाही आहेत. एका अर्थाने काँग्रेस आणि तृणमूल या दोघांची या ठिकाणी बंगालमध्ये मैत्री आहे आणि या मैत्रीपूर्ण गठबंधनचं निश्चितच रूपांतर हे येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये देखील पाहायला मिळेल. तर मंडळी, भाजपला बंगालमधनं 20 ते 22 जागा मिळण्याचा अंदाज यावेळेस वर्तवला जातोय. बंगालची परिस्थिती साधारणतः 20 ते 22 जागा या भाजपला मिळू शकतील आणि 20 जागापर्यंत या काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेस या मित्रपक्षांना मिळू शकतील असा अंदाज बंगालमधनं व्यक्त केला जातोय. तर मंडळी, झारखंड हे एक छोटं राज्य मानलं जातं, परंतु झारखंडच्या देखील 14 जागा आहेत आणि या 14 जागांपैकी मॅक्झिमम जागा या भाजपकडे जातील असा अंदाज वर्तवला जातोय. या ठिकाणी भाजप वर्चस्वात राहील असं देखील सांगितलं जात आहे. तर इंडिया आघाडीला 4 जागा मिळू शकतात झारखंडमधनं आणि भाजपला 10 जागा या झारखंड या राज्यामधनं मिळू शकतात लोकसभेच्या, असा अंदाज हा वर्तवला जातोय. तर मंडळी, बंगाल, पश्चिम बंगाल आणि झारखंड ह्या दोन राज्यांचा विचार केला तर 42 प्लस 14 अशा 56 जागा आहेत आणि या 56 जागांपैकी साधारणतः 20 ते 22 जागा बंगालमधनं आणि 10 जागा या झारखंडमधनं अशा जागा भाजपला मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. अत्यंत महत्त्वाचं हे राष्ट्र आहे मंडळी. महाराष्ट्र आणि कर्नाटक अशी लागून असलेली ही राज्य आहेत आणि या राज्यांचा अंदाज जर का आपण पाहिला तर महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहेत, त्यापैकी साधारणतः 50-50चा सामना होईल असा हा अंदाज व्यक्त केला जातोय. इंडिया आघाडीला 20 ते 22 जागा मिळू शकतात, तर BJPला देखील 20 ते 22 जागा महाराष्ट्रामधनं मिळू शकतात असा संमिश्र अंदाज हा ज्येष्ठ पत्रकारांकडनं वर्तवला जातोय. तर मंडळी, कर्नाटकमध्ये लोकसभेच्या 28 जागा आहेत, तर कर्नाटकमधनं इंडिया आघाडीला जास्त जागा मिळू शकतील असा अंदाज यावेळेस वर्तवला जातोय. त्याचं कारण असं आहे की कर्नाटकमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला चांगल्या प्रकारचं यश हे मागील काही वर्षांमध्ये बघायला मिळालेलं आहे. त्यामुळे कर्नाटकमधनं यावेळेस इंडिया आघाडी हे चांगल्या जागा घेऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. त्याचबरोबर BJPकडे साधारणतः 15 ते 16 जागा येण्याचा अंदाज हा कर्नाटकमध्ये वर्तवला जातोय. तर मंडळी, महाराष्ट्र आणि कर्नाटक अशा मिळून 48 प्लस 28 इतक्या जागा या महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये आहेत. तर या दोन्ही जागांना मिळून महाराष्ट्रामधनं साधारणतः 10 ते 12 जागांचा फटका हा भाजपला बसण्याची शक्यता आहे, तर कर्नाटकमधनं साधारणतः 10 ते 12 जागांचा फटका बसण्याची शक्यता ही या अंदाजामधनं व्यक्त केली जाते आहे. तर मंडळी, केरळ या राज्यामध्ये 20 जागा आहेत आणि या 20 जागांमधनं तर मंडळी आता विचार करूयात केरळ आणि तामिळनाडूचा. केरळ आणि तामिळनाडूमध्ये एकूण 39 आणि 20 अशा जागा आहेत. साधारणतः 59 जागा या केरळ आणि तामिळनाडू या राज्यातनं बघायला मिळतात. तर मंडळी, केरळमध्ये 20 जागा आहेत, तर केरळमध्ये भाजपला एकही जागा मिळू शकणार नाही असा हा अंदाज व्यक्त केला जातोय. भाजपला साधारणतः 0 जागा या केरळमधनं राहतील, भाजपला खातंही उघडता येणार नाही केरळमधनं असा अंदाज वर्तवला जातोय. तर इंडिया आघाडीकडे पूर्णचे पूर्ण 20 जागा जाऊ शकतात. काँग्रेस आणि तेथील त्यांचे मित्रपक्ष, स्थानिक मित्रपक्ष यांच्याकडे या जागा जाऊ शकतात आणि त्यांचं गठबंधन हे इंडिया आघाडीसोबत होईल असं देखील या अंदाजामधनं व्यक्त केलं जात आहे. त्याच पद्धतीनं तामिळनाडूमध्ये 39 जागा आहेत, तर त्या 39 जागांपैकी साधारणतः संपूर्ण जागा म्हणजेच 38 ते 39 जागा या तामिळनाडूमधनं इंडिया आघाडीच्या खात्यात जाऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. त्याचबरोबर BJPला एखाद दुसरी जागा या ठिकाणी मिळू शकेल असा अंदाज वर्तवला जातोय. म्हणजे केरळ आणि तामिळनाडू ही पूर्णतः विरोधात असणार आहे BJPच्या, असा हा अंदाज सध्या देशाच्या अंदाजामधनं व्यक्त केला जातोय. तर मंडळी, गुजरात आणि मध्य प्रदेश ही भाजपची शक्तिस्थळं आहेत. या ठिकाणाहून भाजपला खूप चांगल्या पद्धतीचं यश हे 2019च्या निवडणुकांमधनं बघायला मिळालेलं होतं. तशाच पद्धतीचं यश पुन्हा 2024च्या लोकसभा निवडणुकांमधनं बघायला मिळेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर गुजरातमध्ये 26 लोकसभेच्या जागा आहेत, त्यापैकी इंडिया आघाडीला एखाद दुसरी जागा मिळू शकेल आणि साधारणतः संपूर्ण 26 किंवा 25 जागा तर नक्कीच भाजपला मिळू शकतील असा अंदाज या गुजरातमधनं व्यक्त केला जातोय. तर मध्य प्रदेशमध्ये 29 जागा आहेत, त्यापैकी एक जागा ही इंडिया आघाडीच्या खात्यात जाऊ शकते. तर साधारणतः 28 ते 29 जागा या मध्य प्रदेशामधनं भाजपला मिळू शकतात असा अंदाज या अंदाजामधनं व्यक्त केला जातोय. तर गुजरात आणि मध्य प्रदेश ही अत्यंत महत्त्वाची राज्य भाजपसाठी 2024च्या निवडणुकांमध्ये देखील ठरणार आहेत असा अंदाज वर्तवला जातोय. ज्या ठिकाणी केरळ आणि तामिळनाडूमधनं इंडिया आघाडीला बळ मिळताना दिसतंय, तसंच बळ गुजरात आणि मध्य प्रदेशमधनं पुन्हा एकदा भाजपच्या वाट्याला जाताना दिसतं आहे. तर मंडळी, गुजरात आणि मध्य प्रदेश 26 आणि 29 अशा मिळून 55 जागा आहेत. तर 2 जागा या फक्त भाजपचा या ठिकाणी लॉस होऊ शकतो असा अंदाज वर्तवला जातोय. तर मंडळी, पुढील राज्य आहेत उत्तराखंड, छत्तीसगड आणि हिमाचल. ही छोटी छोटी राज्य आहेत आणि या छोट्या राज्यांमधनं देखील अत्यंत महत्त्वाचे निकाल हे भाजपसाठी येऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. उत्तराखंडमध्ये 5 जागा आहेत, तर 5 पैकी 5ही जागा या उत्तराखंड, देवभूमी उत्तराखंड च्या भाजपच्या पारड्यात जातील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर छत्तीसगडमध्ये 11 जागा आहेत, त्यापैकी साधारणतः 2 जागा या इंडिया आघाडीकडे जाऊ शकतात, तर 9 जागा या भाजपला मिळू शकतात, NDAला मिळू शकतात असा अंदाज या ठिकाणी व्यक्त केला जातोय. तर हिमाचल प्रदेश हे एक छोटंसं राज्य आहे आणि या राज्यामध्ये देखील 4 जागा आहेत. तर या 4 जागांपैकी भाजपच्या वाट्याला 4ही जागा जाऊ शकतात. एखाद दुसरी जागा हिमाचलमधनं काँग्रेस NDAला मिळू शकेल असा देखील अंदाज वर्तवला जातोय. परंतु हिमाचल, छत्तीसगड आणि उत्तराखंड ही चारही राज्य माफ करा, तीनही राज्य भाजपसाठी अनुकूल असल्याचं सांगितलं जात आहे. साधारणतः 20 या जागा आहेत आणि या 20 जागांपैकी बऱ्यापैकी जागा या भाजपच्या गोटाकडे जातील, NDAच्या गोटाकडे जातील असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. तर मंडळी, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्ये 25 जागा आहेत तर तेलंगणामध्ये 17 जागा आहेत. या ठिकाणी देखील भाजप पिछाडीवरती राहील असा अंदाज जाणकार व्यक्त करतात. तर आंध्र प्रदेशमध्ये 25 जागा आहेत, 25 जागांपैकी साधारणतः 22 जागा या इंडिया आघाडीला मिळू शकतात, तर BJPकडे साधारणतः 2 ते 3 जागा जाऊ शकतात असा अंदाज हा वर्तवला जातो आहे. तर तेलंगणामध्ये 17 जागा आहेत, तर या 17 जागांपैकी 11 जागा या इंडिया आघाडीला जाऊ शकतात, तर 5 किंवा 6 जागा या BJPला मिळू शकतात असा देखील अंदाज तेलंगणामधनं वर्तवला जातोय. तर साधारणतः 25 आणि 17 अशा जागा या तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या आहेत. तर आंध्र प्रदेशमध्ये 25 आहेत आणि तेलंगणामध्ये 17 जागा आहेत. तर इंडिया आघाडीला 22 आणि 11 अशा 33 जागा या दोन्ही राज्यांमिळून मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. तर भाजपला साधारणतः 8 ते 10 जागा मिळू शकतील असा अंदाज या तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यातनं वर्तवला जातोय. पुढील राज्य आहे ओडिसा. ओडिसामधनं 21 जागा आहेत, तर या 21 जागांपैकी संमिश्र असा प्रतिसाद या दोनही गटांना मिळेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. इंडिया आघाडीला ओडिसामधनं 7 ते 13 जागांच्या दरम्यान जागा मिळू शकतात, तर BJPला 8 ते 14 जागांच्या दरम्यान जागा ओडिसामधनं मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, आता हे फायनल कन्क्ल्युजन आहे. तर फायनल कन्क्ल्युजनमध्ये 2019च्या तुलनेत 2024च्या निवडणुकांमध्ये साधारणतः 10 ते 15 जागांचा वेगवेगळ्या ठिकाणाहून फायदा, विविध राज्यातनं फायदा हा NDAला होऊ शकतो. तर साधारणतः 80 ते 90 जागांचं नुकसान देखील विविध वेगवेगळ्या राज्यांमधनं होण्याची शक्यता यावेळेस वर्तवली जाते. त्यातली सगळ्यात महत्त्वाचं राज्य म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटक आहेत. तर या राज्यांमधनं NDAच्या जागा कमी होऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. त्याचबरोबर आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू या राज्यांमधनं देखील जागा कमी होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्याचबरोबर केरळमधनं देखील जागा कमी होतील असा अंदाज हा व्यक्त केला जातोय. तर ही जी साऊथची जी राज्य आहेत, साऊथ इंडियाची जी राज्य आहेत त्या साऊथ इंडियन टेरिटरीजमध्ये भाजपला यावेळेस फटका बसण्याची शक्यता आहे आणि त्याची सुरुवात आता महाराष्ट्रापासूनच होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात देखील संमिश्र असा प्रतिसाद भाजपला आहे आणि त्यामुळे साधारणतः 80 ते 90 जागांचं संपूर्ण नुकसान हे भाजपला या राज्यांमधनं, संपूर्ण राज्यांमधनं होऊ शकतं. तर यापैकीच्या संपूर्ण राज्यांमधनं ज्या ठिकाणी त्यांच्या जागा नव्हत्या अशा ठिकाणाहून 10 ते 15 जागांची बढत ही त्यांना या ठिकाणी मिळू शकते. तर साधारणतः 270 ते 300 पर्यंतच्या जागा या NDAला, भाजप आणि मित्रपक्षांना मिळू शकतात असा अंदाज आहे. 400 पारचा त्यांचा जो नारा आहे तो कुठेतरी पूर्ण होताना दिसत नाही आहे. 270 ते 300च्या दरम्यानच्या जागा या माध्यमातून भाजपकडे यावेळेस जाऊ शकतात असा अंदाज हा वर्तवला जातोय. तर या संपूर्ण जागांमध्ये इंडिया आघाडीला देखील मोठ्या पद्धतीनं बढत ही मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. मंडळी, हा एक व्हायरल पोल आहे आणि या व्हायरल पोलच्या माध्यमातून BJPचा जो 400 पारचा नारा आहे तो 400 पारचा नारा हा त्यांचं जे स्वप्न आहे ते अधुरं राहण्याची शक्यता या पोलच्या माध्यमातून वर्तवली जाते. परंतु हा एक वैयक्तिक पोल आहे किंवा वैयक्तिक अंदाज आहे. तुमचा अंदाज काय सांगतोय, तुम्हाला काय वाटतंय, देशातल्या कुठल्या भागामध्ये भाजपला नुकसान होऊ शकतं किंवा कुठल्या भागामध्ये इंडिया आघाडीला फायदा होऊ शकतो हे तुम्ही कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.